मुरबाड शहापूर रस्त्यावरती एक निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिरगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच रवींद्र मडके यांनी या रस्त्याच्या दुरावस्थेसंदर्भात येणाऱ्या जाणाऱ्यांना अंगाचा साबण आणि कपड्याचा साबण वाटप केलेलं आहे. एक अनोखं आंदोलन या मु मुरबाड शहापूर मार्गावरती आज करण्यात आलेलं आहे. आज सकाळच्या सुमारास हे आंदोलन अ, रवींद्र मडके यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. अ, रस्त्याच्या नादुरुस्ती संदर्भात अ, प्रवाशांना व नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल हे निषेध आंदोलन अनोख्या पद्धतीने आज मुरबाड शहापूर रस्त्यावरती करण्यात आलेले आहे. या संदर्भातली ही बातमी आपण अ, सविस्तर पाहतोय.
शहापूर सापगाव मुरबाड रस्ता हा मागील सात ते आठ वर्षापासून त्या रस्त्याचं काम चालू आहे, परंतु मधल्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पॅचेस हे खूप खराब झालेले आहे. ऐन गणपतीचा सण काही दिवसात येऊन ठेपला आहे. गणपती बाप्पाला सुद्धा एक शोकांतिका वाटत असेल की लोकांच्या घरी जाण्यासाठी आनंदाने जा जाताना जे खड्डे बघून त्यालाही दुःख होत असेल. आणि निषेध नोंदवायचा म्हणजे असं की रस्त्यात प्रवास प्रवास करत असताना जे कामाला जाणारे लोक आहेत, जे बाईक्सवर आहेत, समोर येणारा मोठा कंटेनर असेल, ट्रक असेल, तो खड्ड्यामध्ये आदळल्यानंतर पूर्ण पाणी त्याच्या अंगावर उडतं. उडल्यानंतर त्याला एक मला द्विधा तयार होते, मी कामावर जाऊ की नको जाऊ, कारण जाताना कामावर जाताना त्याचे कपडेसुद्धा चांगले असायला हवेत, म्हणून तो काही वेळेस परत माघारी घरी फिरून परत तयारी करून येतो. आणि या रस्त्याचा खड्ड्यांचा महत्त्वाचा निषेध म्हणून आणि एम एस आर डी सीचे भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी यांचा निषेध म्हणून या ठिकाणी साबण वाटप, अंगाचा व कपड्याचा साबण त्यांना बाईक स्वारांना वाटप करून या ठिकाणी मी या रस्त्यातील ज्यांनी काम बघतात ते एम एस आर डी सीचे अधिकारी यांचा मी जाहीर निषेध या ठिकाणी नोंदवतो.